Hello, good morning. कसे आहात सगळे? तर परत एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि हॅपी असाल. तर हे ना मी झाड काल लावलं होतं. मी तुम्हाला माझं छोटंसं गार्डन आहे गॅलरीमध्ये, तर ते दाखवते. तर हे जे झाड दिसतंय ना, मी हे जे मटका दिसतोय हा हा मी घटस्थापनेच्या वेळी आणून ठेवलेला आणि तो तसाच होता. तर त्याच्यामध्ये मी हे चिनी गुलाबाचाच एक प्रकार आहे, तर ते मी याच्यामध्ये लावलं आहे आणि हे मस्त वाटतं आता ह्याच्यामध्ये लावल्यामुळं, म्हणजे छोटंसं आहे आणि त्याला तो मटका पण म्हणजे व्यवस्थित वाटतो, जास्त मोठं पण नाही वाटत. आणि नंतर हे गुलाब वगैरे आहे ते खूप छान प्रकारे फुटलेत, कारण ना मी याची कटिंग केली होती एक महिना आधी. कारण जेव्हा आपण कटिंग वगैरे करतो ना, मग त्याला फुलांना चांगले म्हणजे पालवी फुटते नवीन आणि त्याला फुलंसुद्धा येतात. तर मोगरा वगैरे पूर्ण कटिंग करून घेतली होती मी. आणि जे पलीकडे दिसते ते सोनचाफ्याचं झाड आहे, त्याला एक दोन फुलं पण आले होते आणि खूप छान फुलं येतात त्या सोनचाफ्याच्या झाडाला. तर हे असं आहे माझं छोटंसं गार्डन. तर तुम्हाला कसं वाटलं मला हे नक्की सांगा. आणि त्यानंतर ना मी घरातली कामं आवरण्यासाठी घेतली. आज काही एवढी जास्त कामं नव्हती आणि आजी पण आल्या होत्या, कालच आलेल्या त्या रात्री. त्या बसल्या आहेत सोफ्यावर मस्त. मग मी म्हटलं झाडू वगैरे मारते. ही जी फळी दिसते ही दारामध्ये लावलेली अनिशासाठी लावली आहे, कारण ती फळी जर नसेल ना ती सारखी बाहेर पळते आणि आम्हाला कळत पण नाही. आणि बाहेर मेन गेट आहे जिकडून गाड्या वगैरे येतात, तर त्यासाठी आम्ही तिथे फळी लावली आहे, कारण खालची रूम आहे त्यामुळे भीती वाटते म्हणून ती आम्ही फळी कधीच काढत नाही. आणि आता सवय झाली त्याच्यावरतूनच आम्ही येतो जातो, जाण्या येण्यासाठी सुद्धा काढत नाही. जेव्हा कधी बाहेरचं कुणी येतं, आता आजीच आल्या तर त्या जाता येताना मग आम्हाला काढायला लागते, किंवा बाहेरचं कुणी आलं तर ज्यांना सवय नाही आहे तर त्यांच्यासाठी काढायला लागते. तर त्यानंतर मी पूर्ण जे झाडू वगैरे मारून घेतला, आजीला टी व्ही लावून दिली मस्त बघण्यासाठी. आणि अनिशासुद्धा फोनवर बोलते आहे. एवढूशा वयामध्ये ती फोन मस्त हँडलसुद्धा करते आणि फोनवर बोलतेसुद्धा. आपण मोठी माणसं जशी गप्पा मारतो ना फोनवर, तर तशी ती म फोनवर बोलते. आणि तुम्ही बघू शकता ती फोन कसा पकडते, हातसुद्धा लावत नाही, असा खांद्यामध्ये फोन पकडते. तिच्या एवढे आम्ही असताना आम्हाला फोनवर बोलायचंसुद्धा कळत नव्हतं आणि फोन म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं. तर आता तुम्हाला वाटेल की एवढ्याशा वयामध्ये तिला फोन का दिला आहे, तर तो खरावाला फोन नाही आहे जो आपण यूज करतो, तो डमी फोन आहे आणि त्याच्यासोबतच ती खेळत असते दिवसभर, त्याच्यासो त्याच्यावरच बोलते. आणि मोठी माणसं जशी फोनवर बोलतात तशी त्यांची कॉपी करते. तिला जो खरावाला फोन आहे तो जास्त देत नाही आम्ही आणि तीसुद्धा मागत नाही, ती एक चांगली गोष्ट आहे. तर त्यानंतर ना मी मला आंघोळ वगैरे करायची होती, त्यामुळे मी पहिले इस्त्री करून घेतला माझा ड्रेस जो मी घालणार आहे.
हे मी इस्त्री करून रोज म्हणजे इस्त्री वगैरे करत नाही जो घालायचा आहे तो ड्रेस, पण हा जो कॉडसेट आहे ना याला जास्तच म्हणजे सुरकुत्या वगैरे पडल्यात आणि खूप जास्त चुरगळतो हा, त्यामुळे मी फक्त या ड्रेसला इस्त्री करते जेव्हा घालायचा असेल तेव्हा, म्हणजे तो थोडासा व्यवस्थित दिसतो, नाही तर मग पूर्ण असं चुरगळायला दिसतो आपण धुतल्याच्या नंतर. तर म्हणून मी तो इस्त्री केला आणि इस्त्री गॅलरीमध्ये ठेवून दरवाजा बंद केला, कारण अनिशा कधीही काय करेल काही सांगता येत नाही आणि तेवढं तर लक्ष आपणसुद्धा द्यायला पाहिजे, कारण मुलं लहान असताना त्यांना कळत नाही की कोणती गोष्ट गरम आहे आणि ते खेळण्यासाठी म्हणून घेऊन जातात आणि मग त्यांना इजा होते. तर त्यासाठी आपलंसुद्धा थोडंसं लक्ष असलं पाहिजे त्यांच्याकडे. आणि मी माझी चार कामं बाजूला जरी राहिली ना तरी चालतील, पण अनिशाकडे पूर्ण तो माझं लक्ष असतंच तिच्याकडे. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, माझं आवरलं आणि मग नंतर देवपूजा करण्यासाठी घेतली.
आरोग्यम संपदा शत्रुबुद्धी.
तर अशा प्रकारे मी माझी पूर्ण देवपूजा आवरून घेतली आणि अनिशाकडूनसुद्धा प्रार्थना म्हणून घेतली. आणि मी हे रोज सकाळ संध्याकाळ करते, अनिशाकडून प्रार्थना रोज म्हणून घेतेच, कारण तिलासुद्धा सवय लागते आणि मग ती आणि तिचीसुद्धा पाठ झाली आहे. मी जेव्हा कधी दिवा लावायला जाईल ना ती ती आपोआप येते आणि प्रार्थना म्हणतेच म्हणते. आणि ही सवय आत्तापासूनच जर लागली ना तिला, नंतर सांगायला तिला लागणार नाही आणि खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर ना मी माझे कपडे जे होते, आज खूप जास्त कपडे होते, कारण अनिशाचे पप्पा गावावरून आल्याच्या नंतर ना पूर्ण बॅग भरून कपडे तसेच होते, तर ते पूर्ण मी धुतले आणि इथं ना वरती चढून कपडे टाकायला लागतात, म्हणून मी गॅलरीमध्ये इकडं आतमध्ये सुद्धा ते फोल्डिंगवाले जे असतात ना स्टँड, तर ते लावलेले आहेत. आणि इथं तुम्हा तुम्ही इथे बघू शकता अनिशाने ना माझा पाय धरला आहे, कारण तिला वाटत होतं की मी पडेल खाली, म्हणून तिने ना माझा पायच धरून ठेवला होता. आणि नंतर ती सांगत होती की मी तुला पकडून ठेवते मम्मा, तू पडशील, म्हणून मी तिला सांगत होती की नाही पडणार बाळा, मला सवय आहे वगैरे. तर एवढूसा जीव आणि किती काळजी आहे तिला आपली आणि किती कळतं एवढीशी आहे तर. आणि त्यानंतरसुद्धा तिने मला म्हणजे बोलली की मम्मा थांब, तू वरती चढ, खाली येऊ नको, मी तुला हातामध्ये कपडे देते. आणि ती बघा कसे मला हातामध्ये एक एक कपडा देते.
आणि ती जसं जसं एक कपडा देईल ना तसं मी वरती सुकायला टाकत होते. नंतर मग ती थकली आणि गेली आतमध्ये. तिला बोललं जा तू आता, मी टाकते बाळा. तरी पण आली बाहेर आणि देत होती मला पूर्ण कपडे आणि पूर्ण कपडे सुकायचे होऊपर्यंत माझ्यापाशीच उभं होती ती. त्यानंतर ना म्हणजे पायपुसणे होते मी सकाळी धु धुवायला टाकलेले, तर ते धुवून घेतले आणि जे पहिले धुतलेले होते ना तर त्या पा तिथे टाकून दिले. आणि नंतर आम्ही गेलो बाहेर. मॅडम कशी हसते बघा. तिला कधीही बाहेर जायचं असेल ना तर ती खूप जास्त हॅप्पी होते आणि मस्त कशी हसते बघा. नंतर आम्ही साईबाबाच्या मंदिरामध्ये गेलो आणि तिकडून येता येताच अनिशाला ना मंचुरियन दिसले, तर तिला मंचुरियन खूप आवडतात. आम्ही जास्त देत नाही कारण त्याच्यात कलर वगैरे असतो. पण आज ना ती दुकानापासून बाहेर हलतच नव्हती, मग म्हणून तिला आज दिले मी खायला आणि ती एवढी जास्त खुश झाली ना. त्या काकांकडून तिने पिशवी घेतली मंचुरियनची आणि माझ्या हातात देतच नव्हती. उड्या मारत मारत घरी आली आणि घरी आल्याबरोबर तिने प्लेटमध्ये माझ्याकडून मंचुरियन घेतले, पूर्ण खाल्ले तिने. आणि मी सुद्धा माझे मी म्हणजे दुपारी जे कपडे काढले होते ना सुकलेले, तर ते तसेच खुर्चीवर ठेवून गेले होते. म्हणून म्हटलं ती आता मी ते कपडे घड्या घालून ठेवते, म्हणजे जास्त साचत नाहीत आणि मग एक जास्त कपडे साचले ना मग घडी घालण्यासाठी खूप जास्त कंटाळा येतो. त्यामुळे पटकन म्हटलं घडी घालून मग ठेवून द्यावं त्याला. तिचं खायचं झाल्याच्यानंतर तीसुद्धा मला कपड्यांच्या घडी घालू लागायला मदत करायला आली आणि तिचे जेवढे कपडे होते ना छोटे छोटे ते तिनेच घड्या घातले. आणि तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे व्यवस्थित घडी ती फोल्ड करत होती कपड्यांची आणि तिचे सगळे कपडे तिने मस्त फोल्ड वगैरे केले आणि तिचे तिनेच तिच्या कपाटामध्ये नेऊनसुद्धा ठेवले. आणि जेव्हा ती अशी काही नवीन कामं करते किंवा तिला नवीन गोष्टी शिकते ना तर ती खूप जास्त खुश होते. आणि आम्हीसुद्धा तिने काही नवीन केलं ना की मस्त टाळ्या वगैरे वाजवतो सगळेच घरातले आणि अप्रिशिएट करतो. तिला अजून खूप जास्त वाटतं की तिने काय म्हणजे केलं आहे, म्हणजे तिने खूप जास्त चांगलं काम केलं आहे आणि मग तिला कळतं की कोणती गोष्ट चांगली आहे काय वगैरे. तिने सगळ्या तिच्या कपड्याच्या घड्या घातल्या, मी माझ्या नेऊन ठेवल्या आणि तिनेसुद्धा तिचे सगळे कपडे नेऊन ठेवले आतमध्ये. तर असा होता आजचा vlog. आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe नक्की करा.